बोला.
उद्या चिन्ह वाटप आहे. मान्यताप्राप्त राजकीय पक्ष आणि अपक्ष यांना उद्या चिन्ह वाटप होणार आहे. तर सर्व उमेदवारांना आपण त्याची सूचना दिलेली आहे, चिन्ह वाटपाबद्दल सांगितलेलं आहे. एकाच वेळेला आपण सगळ्यांना चिन्ह वाटप करणार आहोत आणि त्यानंतर मग निवडणूक लढवणाऱ्या उमेदवाराची यादी चिन्हासह प्रकाशित बाहेर केली जाईल. आणि सर्व नागरिकांना एक त्याच्यामध्ये आवाहन पण आहे की जास्तीत जास्त संख्येनं मतदान करा, जेणेकरून मतदानाचा टक्का वाढला तर लोकशाहीचा जो हा उत्सव आहे तर त्याच्यामध्ये सक्रिय सहभाग नोंदवला तर थोडा यशस्वीतेकडे लवकर मार्गक्रमण होईल. त्याच्यामध्ये आणखीन दुसरा विषय आहे की आम्ही मतदान मतपत्रिका तयार झाल्यानंतर मतदान यंत्र तयार करण्याचा जो आहे कार्यक्रम तो सत्तावीस किंवा अठ्ठावीस तारखेला घेणार आहोत. आणि त्याच्यानंतर मग पुढं एक आणि दोन ता एक तारखेला तर सर्व मतदान केंद्र साहित्य रवाना होईल मतदान केंद्रावर मतदान अधिकाऱ्यांचं, आणि दोन तारखेला मतदान होऊन तीन तारखेला मतमोजणी आहे. तर त्या अनुषंगाने आमची तयारी पूर्णत्वाकडे जात आहे आणि त्यात आज सर्व मनुष्यबळ आणि इतर व्यवस्थापन आम्ही आज आढावा घेतला तर त्याच्यामध्ये तयारी पूर्ण अंशानं होत आहे असं लक्षात येत आहे आणि त्यात काही अडचण सध्या तर दिसून येत नाही.
सर, सुप्रीम कोर्टानं साठ टक्के आरक्षणावर आज सुनावणी होती, त्याला सु शुक्रवारी केले, म्हणजे दोन तीन दिवस वाढवले, त्याच्यावर तुमची प्रतिक्रिया काय, तुमचं म्हणणं?
नाही, आता ते न्यायालयीन प्रक्रियेचा भाग आहे, त्याच्याबद्दल आम्ही प्र प्रतिक्रिया नोंदवणं योग्य नाही.
बरं, आजच्या इथलं kundalwadiचं नगर परिषदचं आरक्षण साठ टक्के झालं, त्याच्यावर सत्तावन्न नगरपालिकेमध्ये आपलं kundalwadiचा बी सहभाग आहे, तर तुम्हाला काय वाटतं?
हां, नाही, कसा विषय आहे, आरक्षण प्रक्रिया जी राबवली गेली का ती म्हणजे निवडणूक कार्यक्रमाच्या पूर्वी राबवली गेलेली आहे, पहिला विषय. आणि जी काय प्रक्रिया राबवण्यासाठी गाईडलाईन होत्या त्या अनुषंगाने ती राबवली गेली असणार निश्चितपणे, अंतिम झाली याचा अर्थ. आणि ते आता पर्टिक्युलर kundalwadiचा असा विषय नसणार आहे, तो ओव्हरऑल समजा राज्याचा विषय आहे.
पण साठ टक्के आरक्षण म्हणजे काय?
त्याबद्दल त्याबद्दल आपण आता म्हणजे भाष्य करणंच योग्य नाही.
नाही सर, मर्यादा पन्नास टक्के राख- राखावी असा तर आधीपासूनच आदेश आहे.
संविधानिक
नाही नाही मी काय नाही थोडं नाही नाही थोडी आपल्या सगळ्यांनाच विनंती आहे, सु मान्य सुप्रीम कोर्टापुढं हा प्रकरण आहे चालू,
तुम्ही म्हणजे त्याच्यात का असं का बदल करता म्हणजे शासनाला?
हं.
हा.
त्याबद्दल आपण आता वाच्यता किंवा भाष्य करणं योग्य नाही.
ना.
म्हणजे सर, लोकां लोकांमध्ये संभ्रम आहे की सर्वोच्च न्यायालयाचा निकाल जो आज लागला नाही, लागला असता निवडणुका रद्द होईल किंवा पुढे ढकलण्यात येईल.
इतर काही सूचना द्यायची आहेत का?
आता अठ्ठावीस तारीख निकाल देण्यात येईल असं डिक्लेअर झालं, तरी पण अठ्ठावीस तारखेची प्रतीक्षा आहे. त्यानंतर जर निगेटिव्ह जर रिझल्ट लागला समजा, तर निवडणुका रद्द होईल का?
नाही, हे आता जर तर ह्या विषयामध्ये आपण योग्य त्या सूचना किंवा आदेश प्राप्त होईपर्यंत बोलणं योग्य नाही त्या विषयात. दुसरं एक महत्त्वाचं मला सांगायचं आहे सर्व नागरिकांना आणि मतदारांना की ही जी म्हणजे निवडणूक आहे नगर परिषदची, ती बहुसदस्यीय प्रभाग रचनेमध्ये असल्यामुळं एका मतदान यंत्रावर तीन वेळा मतदान करायचं आहे. त्याच्यावर तीन मतपत्रिका लावलेल्या आहेत. पहिली मतपत्रिका नगराध्यक्षासाठी आहे, तिचा रंग फिका गुलाबी आहे. अ जागेची मतपत्रिका पांढऱ्या रंगाची आहे आणि तिसरी ब जागेची मतपत्रिका आहे. सर्व मतदारांना ह्याद्वारे विनंती किंवा आवाहन करण्यात येत आहे की एकदा मतदानासाठी मतदान कक्षामध्ये गेल्यानंतर तीन मतदान करायचे आहे. पहिलं मतदान हे नगराध्यक्षासाठी करायचं आहे, दुसरं नगरसेवक अ साठी अ जागेसाठी आणि तिसरं मतदान हे नगरसेवक ब जागेसाठी करायचं आहे. आम्ही मतदान केंद्रावर जाणाऱ्या सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांनी या सूचना दिलेल्या आहेत आणि याद्वारे पण नागरिकांना हेच आवाहन आहे की मतदान कसं करायचं याची प्रक्रिया केंद्रावर गेल्यानंतर थोडे समजून घ्यावे, जेणेकरून मतदानाची प्रक्रिया योग्य होईल. आहे त्याच्यावरती डिपेंड आहे.
चार आहे आपल्याकडे.
नाही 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 त्यांच्याकडे आता आमचं कसं दोन मशीन म्हणजे कोणत्या दोन मशीन असणार आहे?
नाही सर, बिलोली.
बी यू असणार आहे, बरोबर,
हां हो,
एकच राहील.
सी यू एकच आहे,
सी ओ एक सर, म्हणजे दोन राहणार सर,
म्हणजे सदस्य संख्येनुसार ठरणार.
म्हणजे दोन राहणारच ना सर,
दोन असू शकतात किंवा एक असू शकते असं.
असं आहे का? वेगळे नगराध्यक्षाचे वेगळे राहणार नाही, एकावर तिन्ही.
मशीन नाही वेगळी, तीच मशीन. हो.
अच्छा, तेच जो.